बसली बसली हा बसली हा हा चालवा की गाडी पुढे जाऊ द्या.
हा हा बसली का?
अहो गाडी पुढे जाऊ द्या वा.
ए, ज्या बस वाटलं बरं लय झटका आलेलं दिसत नाही वाटत तुला खटायचं.
कुठे गचका तर राहायचं का पुढं गचका एक नाही.
गाडी पण चल ठेव. हा आलं
आलं का?
आलं आता उत्तर घे.
उतरली का? उतरली का तुमची? तुमची उतरली का?
तुला एवढं काही मुक गेलं तोडा पुढं तोडायचे हो माग
दात घासले तर का तुम्ही?
लागली का सांगाय? ओ
पडचाल पायावर.
योग आले का सर घर. चल घरात तुला बांगड्या किती भराय पट्ट्या सांगतो.
हे आपलं घर आहे आपलं. कडीपत्त्याचं झाडवर बघा मुंडीवर करून.
ए काय दुसऱ्या दारात कडीपत्ता नाही तर तुझ्याच दारात आहे काय?
हम्म.
ये कासरणीला सांगतो. ए कासरणी तर माझच कसं दिसतंय मला हे कपडे माझे.
सगळं बघा फिरून नाही. घर आपलं आहे, ते घर आपलं आहे.
हा मग तू गाडी बसून आलीस कशी?
नुसतं वर असं करताय बसून गाडीवर. गाडी हल्ली ना काय ना, नुसतं गाडी हलवताय. तिथले तिथं गाडी उभा आहे आणि कुठे गेला तुम्ही गाडी घेऊन शिना? आ
तू का माझ्या मोर डिस्को करते? मी तुला कुठं नाचाय सांगितलंय काय?
मी कवा केलं? डिस्को करती.
हा अशी अशी काय करते? आज त्या तिकड बघणार म्हणजे बघणार, सारखी घर घालते माझ्या घरात. तिच्या बाण घर बांधलंय होय तेव्हा. हा सारखी म्हणते मी मजा करणार माहिती तिची मजा करत करतच पिऊन आलो. आज कशी मजा करतो ती मी लय माझी मजा करते. जाऊ तुझा आता पट्ट्याचा इसका कसा आहे न कसा नाही ते. ए, कुठं गेले रे ते रडके? आ? एक घरात बाहेर म्हणा रडकीला सारखी माया घरात गैवर घालतीय. वैताग आणला तिला निसता जगू मरू ना बघल तवा गैवरच घालतीय. हा याच्या काय बाज खाल्लं फिल्लंय होय म्या. सारखी माया पै रडती रडतीय. रड म्हणा आज किती रडते बघतोस. पट्ट्या आज पिऊनच आलोय. हा.
कुठं गेलं रे? दिसत नाही कस. आ घरातनं गेलं बिलं का पळून? कुठं गेली ते? खोडची आड कोपऱ्यात बसती काय लपून? एवढी कोणाला भिवून लपून बसतीयस? हो काय तुला वाटतंय का जरा तरी? हो काय माणसाला कधी बघितलं नाही असं करून बसतीय?
कसं
असं
कसं करून
असं करून असं काय करते?
असं करून बसली का कशी अशी करून बसली?
असे पकड करून काय बसली?
पकडता करा का मी कुबडी आहे का अशी पकडता करून शिना?
हा हो तू काय माझ्या घरात नेमका तमाशा लावलाय ती मला सांग.
आओ ही हातात बांगडे नाही त्या भरायचा यायचा आहे ती सांगती चला बांगड्या भरून येऊ. हात छोटा झालाय माझा.
कोणाच्या बांगड्या?
मला बांगड्या भरायच्या त्या मला
बांगड्या कोणाच्या?
त्या कासरणीच्या.
मग मी का करू?
अहो तुम्ही भरू नका व, गाडी चालू करून शिना मला घेऊन चाला.
तुझी गाडी तुला लकी लाव, माझी दोन पायाची गाडी आहे, येत असली चल.
चला बसली माग, बसली की माग चला.
हा रडायचं कोण मग?
गाडीवर बसा म्हणलाय ना दोन पायाच्या, मग बसली ना रडायचं काय गरज आहे? चला की बांगड्या भरून येऊया.
हा चल पिपिक साईडला वर पिपिक. हा बस येत. काय सरीन कुठं आहे?
घरात आहे का सारी?
हा
इथंच गाडी फिरली काय? इथंच गाडी फिरली अशी आणि तिथं बसली. बाहेर चला बाहेर, गाडी चालू करा, चावी घेऊन येते गाडीची. चावी कुठं आहे गाडीची?
एकली
इथं खिशात आहे ना का? हम्म चला उठा गे. याव बांगड्या भराय बांगड्या.
कुठं जायचंय? कोणाच्या बांगड्या?
चला गे गाडी चालू करा.
तुझ्या बाण काय मला पार्ले खाय दिला होता काय?
नाही दिला चला ते लावती पार्ली आणायला लावती, ट्वेंटी ट्वेंटी आणायला लावती. उठा.
अजिबात अंगाला हात लावायचा नाही.
मी गाडी चालू करून घेऊन जाय ना, परत मागणं परत यायचं ना.
जा
बघा बरं का,
ए जा
मी गाडी चालू करायला लागली.
जा जा, तुला त्यात लाड म्हणता वळ येत नाही. गाडी चालू करायला लागली.
कोण म्हणलं मला येत नाही? कोण म्हणलं?
हा तुला येत सारखं एकच काम, नवऱ्याला कसं टेन्शन द्यायचं.
कोण म्हणलं? काय
हा?
चला बांगड्या हातात बांगडी नाही, चला की मला सकाळ धरून मी काय खाल्लं नाही, बांगडी नसल्यावर खायच नसतं एका हातात.
एवढंच येतंय काय?
चला की.
राहिली महिनाभर उपाशी, मग भरायचेच नाही.
माझा असं तसा आज गोकुळाष्टमीचा उपासच आहे.
हा.
उपास धरायला धरती, रोज उपास धरती माझ्या नवऱ्यासाठी.
पट्ट्याचा पण उपवास आहे त्या अष्टमीचा.
तुमचा उपास आहे गोकुळ अष्टमीचा म्हणावं,
हा, त्या अष्टमीचा उपवास आहे.
गोकुळ अष्टमी.
अगं तेच ते फास्टिंग असू नये बस्टिंग असू दे, उपवास माझा पण आहे.
हा मी गाडी चालू करून चालली, परत म्हणायचं नाही तो.
हम्म माझ्यापाशी बोट करायचं नाही.
बर बसा मग इथंच.
हा.
या चल तुला गाडी चालू झाली. हा
जा असली लय गेले ती.
बघा बरं का,
हा. मी फाकड्या हालतच नाहीत ना. काय करते मला बघायचं. मला जीव लागतो अंगात जीव गाडी चालू करायला. असले खोटे नाटक पट्ट्या पाहिजे करायला नाही ते, नाहीतर एका एकाला ताणून मारली. ए माझी गाडी कुठं घेऊन चालली? आ माझ्या गाडीला तो काही पाय हात लावलाय? हो, माझ्या पाय माझ्या गाडीला हात लावला सांग पहिलं.
मी चालली गाडी घेऊन.
नाही हलवाय, तो सोड पहिले माझी गाडी.
झाली की बंद आता. बसा चाकावर तुम्ही, ती मॉडेल वरच बोजानं कुठं
तू बाजूला माझा मूड मी सोडू माझ्या गाडीला हात लावायचा
गावात येत नाही का मला बांगडी भराय तुम्ही?
नाही नेत.
मग माझी माघार जाऊ दे की. आ बर ही गाडी घेऊन जाती,
कशा पाय तुला जाऊ देऊ? तुला मजा लावली काय माझी?
ही गाडी घेऊन जाते आता.
हम्म?
काय झालं या तुम्हाला?
काय तू करते?
काय नाही केलं, काय केलं म्या? तुम्ही काय करताय? उभं राहा येत नाही तुम्हाला? आ
तू माझ्या गाडीला हात लावायचा नाही. बाजूला
सारखं म्हणता गैवर घालती, माझ्या घरात रडत बसती. कधी गैवर घातलं मी? कधी रडत बसली? आ सांगा की मला. कॉलर कशी झाली या, कॉलर कशी पाहिजे तिथं या.
हात लावू नको, सर बाजूला.
अहो बाजूला सरू सरून कुठं कसंच केलं त्या बाया फिया दुमडावत्या करावत्या.
माझं हाय तसं आहे, हाय तसंच आहे.
काय हाय तसं हाय?
तो हात लावणार कोण?
अहो मी वाय ते दिसते काय बघा, घरात काय गटुळ नाही.
हम्म.
बांगड्या भरून येऊया चला, झालंय माझं.
हम्म.
ठेव चला चला,
हात लावायला नाही तर गाडी मला चालवाय येत नाही.
येते येते हळूहळू जाऊ चला, हळूहळू चालू करा.
हम्म. नाही येत.
येते चला चालू करा. बघा तर बघा तर येते का नाही.
हम्म.
हा चला, हा
माझ्या गाडीला तू कशा पाय हात लावती? कुठे गेली रे ही?
इथं इथं दिसली का गाडी खाली?
गाडी खाली कशाला गेली होती?
कुठं इथं गाडी खाली जाय काय? मी मुगी आहे काय गाडी खाली गेली?
हा?
दिसू ना का?
माझ्या गाडी खाली कशाला शिरते?
नाही शिरली. चालू करा गाडी, जाऊया दोघं. काही कुंड्या काढले त्या बारक्या पोरावणी. आ नीट नीट करावं करावं.
हम्म.
काय तसलं काय अजून देवाला काय तुमच्या?
हम्म.
कुठं चप्पल घाला पड. चाल, कुठं चालला या?
माझ्या गाडीवर मी चाललो आता.
नवी गाडी आहे ही, नवी गाडी आहे, नवी.
एक क्वार्टर घेऊन अजून कुठे जाणार?
पाडसा फिरतो कुठं तर.
हा.
हा
मला घेऊन जाते होय.
आवा तुम्ही मला घेऊन चला वा, मी नाही तुम्हाला घेऊन जात. मला कुठं गाडी येते, सायकल येते. गेलो असतो डबल सीट, पण सायकल नाही, गाडी आहे. जाऊ दोघं डबल सीट. चालू करा. मी चपल्या घालू काय?
हम्म, झाली चालू आता.
करा करा की चालू.
बस.
हा खिशात चावी ठेवता या. चालू करा गाडी, चला चला घ्यावं. माझ्या हातात बांगडे नाही त्या. चला की बांगड्या भरून येऊया, फरायचं ही आणूया. आ
हम्म, थांब गे, गाडी मला आधी वळवू दे.
बर वळवा.
हम्म. तिथं आहे झाड आडवं येतंय, झाड काढून टाक.
नाही झाड, मी पाय उचलून टाकते, पाय उचलून टाकते. हा अयो गाडी पडल आहे.
ए गाडी का वाकवते?
ए नाटक, गाडी नाही वाकवत, पडल गाडी माझी. मी धरली माग गाडी आहे का?
कुठं वाकवते
गाडी पडल बरं का, सांगते मी.
गाडी? बाई तशी करते रे.
गाडी हलवतोय मी काय करते? गाडी धरती, पडल. नवी गाडी, नवी गाडी आहे, पडल.
ओढू नको. हा मी आरसा बघाय नीट करतो, थांब.
चालू करा. पालता करता काय मागला आलेलं काय दिसायचं नाही, सरळ करा. चला बसू का मी? मी बसली.
गाडी मतानच पुढे चालली.
नाही काय खरं आता राहिलं बाई. पाडचाल कुठं तर चिखलात नेऊन मला तुम्ही. हा राहू द्या, उतरा गाडीवर.
थांब.
माझ्या नव्या गाडीचा करताल काय तर वाटलं तुम्ही. उतरा उतरा, लय कष्टाने घेतली ही. तिला राम मी कसं कसं घेतले आमच्या आमच्या जीवाला माहिती आहे. उतरा खाली गाडीवरनं.
वाटते ही गाडी आहे. तो तर म्हणणार कोण? मी काय का करीना ते तुला घेणं देणं काय? बस वाटलं बस, नाहीतर घरात बस.
घरात जाऊन बसू? घरात यायचं नाही मग मला, चल म्हणायचं नाही परत.
मलाच याड लावते ती, जे ती आता मलाच याड लावते. हा.
बस आता गाडीवर कुठं गेली?
बसली बसली.
हा
हा बसली हा.
हा बसली का?
हा चालवा की गाडी पुढे जाऊ द्या. अहो गाडी पुढे जाऊ द्या वा.
ए, जा बस वाटलं बरं लय गट्ट आलेलं दिसत नाही वाटेल तुला खंडायचं.
कुठं गचका तर हाय का पुढं गचका एक नाही.
गाडी चल हो. हा आलं
आलं का?
आलं आता उत्तर घे.
उतरली का? उतरली का तुमची? तुमची उतरली का?
तुला एवढं काही मुक गेलं का तोडा पुढं तोडायचे हो माग
दात घासले तर का तुम्ही?
लागली का सांगाय? ओ
पडचाल पायावर.
योग आले का सर घर. चल घरात तुला बांगड्या किती भराय पट्ट्या सांगतो.
हे आपलं घर आहे आपलं. कडीपत्त्याचं झाडवर बघा मुंडीवर करून.
ए काय दुसऱ्या दारात कडीपत्ता नाही तर तुझ्याच दारात आहे काय?
हम्म.
ये कासरणीला सांग. ए कासरणी तर माझच कसं दिसतंय मला हे कपडे माझे.
सगळं बघा फिरून नाही. घर आपलं आहे, हे घर आपलं आहे.
हा मग तू गाडी बसून आलीस कशी?
नुसतं वर असं करताय बसून गाडीवर. गाडी हल्ली ना काय नाही, नुसतं गाडी हलवताय. तिथले तिथं गाडी उभा आहे. आणि कुठे गेला तुम्ही गाडी घेऊन शिना? आ
तू का माझ्या मोर डिस्को करते? मी तुला कुठं नाचाय सांगितलंय काय?
मी कवा केलं? डिस्को करती
हा अशी अशी काय करते?
ही गाडी घेऊन.